समर्थ युवा शक्ती न्यूज.
समर्थ युवा शक्ती न्यूजमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. चला बघूया आजची नवीन न्यूज. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आरोग्य विभागाने यशस्वीपणे राबवावे असे पालकमंत्री अतुल सावे यांचे आवाहन. दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आता शुभारंभ करण्यात आला. या स्तरावर सशक्त नारी संयुक्त परिवार अभियानाचा नांदेड शहरातील उद्घाटन शुभारंभ पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते नियोजन भवन येथे पार पडला आहे. समारंभ बोलताना पालकमंत्री अतुल सावे यांनी महिलांच्या आरोग्यासाठी सर्व जिल्हा आरोग्य यंत्रणाच्या टीमने या योजना प्रभावीपणे राबवाव्यात अशी सूचना पालकमंत्री अतुल सावे यांना दिली. या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित ही राज्यसभा सदस्य तथा माजी मंत्री अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद बोंढारकर, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कवाली व पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपा आयुक्त महेश कुमार डोईफोडे, जिल्हा शल्यचिकित्सक संजय पेरके, जिल्हा परिषद जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख व अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक, सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.